अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला एकादशी, या गुरुवारी एकादशी आहे, एकादशीच्या दिवशी बालाजी महाराजांची कशी सेवा करायची, बालाजी महाराजांची मांडणी कशी करायची. जसं आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करत असतो तसंच प्रत्येक एकादशीला बालाजी महाराजांची सेवा करायला पाहिजे. खूप ठिकाणी खूप ठिकाणी प्रत्येक एकादशीला बालाजी महाराजांची पूजा मांडणी होत असते, व्यंकटेश स्तोत्र होत असतं. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असतं पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमावर तिथे गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. महाराजांच्या इच्छेनुसार उद्या छत्रपती संभाजीनगर मधून मी सकाळी बसने जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर मधून बसनी डायरेक्ट गाणगापूरला जायचा विचार आहे, पण उद्या जाणार आहे. उद्या सकाळी नऊ वाजता सिडको बस स्टँड बस आहे आमच्या इथून, सकाळी नऊ वाजता मी बसनी जाणार आहे छत्रपती संभाजीनगरहून गाणगापूरला. उद्या मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार तीन दिवस मी गाणगापूरमध्ये आहे. बुधवार, गुरुवार, शुक्रवार म्हणजे एकादशीला पण मी गाणगापूरमध्ये आहे. तर तीन दिवसामध्ये आपण गाणगापूरमधले काही गोष्टी आहेत त्या गोष्टी मी तिथं सांगणार आहे. आणि महाराजांच्या इच्छेनुसार गुरुचरित्र पारायण तीन दिवसाचं पारायण तिथे मी करणार आहे. जे गाणगापूरला येणार असतील किंवा गाणगापूरला असतील त्यांनी मला अवश्य भेटावं. तर आपण आता आपण प्रत्येक एकादशीला प्रत्येक एकादशीला काय करायचं, सगळ्यात अगोदर एकादशीला आपली बाळकृष्णाची मूर्ती असते प्रत्येकाच्या घरामध्ये, ती मूर्ती नुसती तशीच ठेवायची का? त्या मूर्तीला प्रत्येक एकादशीला श्री सुक्त, पुरुष सुक्त त्याचा अभिषेक करायचा, मनापासून छान प्रमाणे अभिषेक करायचा. कोणाला संतांचे प्रॉब्लेम असेल, कोणाला लग्नाचा प्रॉब्लेम असेल, कोणाला जॉबचा, कोणाला याचा, सगळे प्रॉब्लेम तुम्हाला एकादशीच्या सेवेमुळे होईल. तुम्ही उपवास केला अतिउत्तम, उपवास करायला नाही जमला तर तुम्ही साधा आणि सोपं, आपलं तुमचं घर छोटं असू द्या मोठं असू द्या, एक छोटा पाट मांडा, चौरंग मांडा, खाली तांदूळ ठेवा, तांदूळ ठेवल्यानंतर एक तांब्या आहे तो भरून ठेवा, कलश, त्याच्यामध्ये गंध, अक्षदा, फुल, एक रुपयाचं कॉईन टाका, सुपारी टाका, त्याला स्वस्तिक काढा, त्याच्यावरती डिश ठेवा, त्याच्यावरती तुम्ही तांदूळ डिश ठेवायचे, तांदूळ ठेवायचे, तांदूळ ठेवा, गहू ठेवा आणि त्याच्यावरती आपल्या घरची, घरा प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते पहा, बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाने ठेवावी.
प्रत्येकाने ठेवायची. प्रत्येक एकादशीला बालाजी बालाजी महाराजांचा फोटो प्रत्येकाच्या घरामध्ये असावा, छोटा असावा, मोठा असावा, कोणताही असावा. आपण कोणतीही सेवा सलग जर केली तर त्या सेवेचं फळ आपल्याला भेटत असतं. म्हणून आम्ही अगोदर पहिल्यापासून पासून प्रत्येक एकादशीला बालाजी महाराजांची सेवा मांडायचो, बालाजी महाराजांची सेवा करायचो. मी म्हणायचो का बरं एकादशीला? कारण की प्रत्येक एकादशीला आपण जसं विठ्ठलांची सेवा करतो तसं तिरुपतीमध्ये विठ्ठलाचे भजन गायले जातात. तिरुपतीला विठ्ठलाचे भजन गायले जातात आणि पंढरपूरमध्ये तिरुपती बालाजी आहे, त्याचं व्यंकटेश स्तोत्र असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल, ते गायलं जातं. दोघं पण विष्णूंचेच अवतार आहे, दोघे पण विष्णूंचेच अवतार आहे. मग आपण त्या एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम वाचण्याचे खूप फायदे, तसंच व्यंकटेश स्तोत्र वाचण्याचे खूप फायदे. साधी आणि सोपी पूजा मांडायची, आपण संध्याकाळी मांडा, सकाळी मांडा, काही प्रॉब्लेम नाही. त्या दिवशी उपास करा, छानपैकी उपास करायचा, फराळाचं खाऊ शकता, उपास दुसऱ्या दिवशी सोडायचा. उपास करायला नाही जमलं तर तुम्ही नैवेद्य आरती करायची. नैवेद्य आरतीमध्ये काय, तुम्ही वरण भात भाजी पोळी हे करा. कोणाला जर बाकीच्यांना उपास नसेल, देवाला काही उपास नसतो, म्हणून तुम्ही त्यांना वरण भात भाजी पोळी करून संध्याकाळी आरती करायची. आरती करायची. बालाजी महाराजांचा फोटो कोणाच्या घरामध्ये नसेल तर त्यांनी पहिले बालाजी महाराजांचा फोटो आणून घ्या. फोटो आणून घ्या तुम्ही बालाजी महाराजांचा. प्रत्येकाच्या घरात बालाजी महाराजांचा फोटो पाहिजे. आणि त्यावेळेस सेवा काय करायची, तुम्ही पूजा मांडली, पूजा मांडल्यानंतर सगळ्यात पहिले गणपती स्तोत्र असेल, गणपती स्तोत्र घ्या, तुमचा गुरुमंत्र घ्या. तुम्ही गुरु प्रत्येकाने देवदारी गुरु केला असेल नसेल केला, गुरुमंत्र करायचा, गुरुमंत्र म्हणायचा, गुरुमंत्र घ्यायचा, गुरूंचा मंत्र घ्या, नामस्मरण करा. नंतर गुरुमंत्र झाल्यानंतर तुम्ही आपण व्यंकटेश स्तोत्र आहे, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं प्रत्येक एकादशीला. अनुष्ठान करायचं म्हटल्यावर मग खूप जण म्हणतात दादा मग रात्रीच करायचं असतं का, मग आंघोळ करायची का, रात्री बारा वाजता बसायचं का? असं काही नाहीये. तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आहे ते रात्री करायचा हा भाग वेगळा आहे, तीन दिवसाचा असतो. एक दिवसाचं पण रात्री करू शकता. एक दिवसाचं रात्री रात्री बारा वाजता साडे अकरा वाजता आंघोळ करून बसायचं आणि एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. हे झालं रात्रीचं. साडे अकरा वाजता आंघोळ करून बसायचं, व्यंकटेश स्तोत्र संस्कृत वाचायचं. आठव्या ओळीपर्यंत, आठवी ओळ असती, टोटल पंधरा ओळी आहेत संस्कृतमध्ये, त्यापैकी फक्त आठवी ओळी आहे ती वीस वेळा वाचायची, एकवीस वेळा पूर्ण व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. हे एकादशीच्या रात्री पण करू शकता किंवा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोषकाळी एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. एकवीस वेळा, एकावन्न वेळा संध्याकाळी पण तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
जर तुम्हाला संध्याकाळी नाही जमलं तुम्ही सकाळी वाचा, सकाळी नाही जमलं दुपारी वाचा. एकादशीच्या दिवशी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत किंवा त्याच्यानंतर पण तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. पूजा मांडणी आवश्यक आहे का? आवश्यकच आहे, कारण की कोणतीही पूजा मांडल्याशिवाय, संकल्प केल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. संकल्प म्हणजे काय? हातामध्ये पाणी घ्यायचं, गंध, अक्षदा, फुल, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं. गोत्र माहित नसेल काश्यप गोत्र म्हणायचं. आणि कशासाठी करताय ते म्हणून तुम्ही व्यंकटेश्वराचं जे अनुष्ठान आहे, एकादशी निमित्त व्यंकटेश्वराचं जे अनुष्ठान आहे ते आमच्याकडून करून घ्या असं म्हणायचं. तुमची मनोकामना म्हणायची आणि अनुष्ठान छानपैकी करायचं. त्या दिवशी गुरुवार पण आहे, लक्ष्मी लक्ष्मींची पण मांडणी केलेली आहे आपण. त्या दिवशी गुरुवार पण आहे, लक्ष्मी देवीची पण मांडणी करणार. त्याच्या बाजूला बालाजी महाराज मांडायचे. म्हणजे किती मोठा योग आहे विचार करा तुम्ही, खूप मोठा योग आहे. म्हणजे लक्ष्मी देवीची तुम्ही तर पूजा मांडणारच आहे, त्याच्या बाजूला लक्ष्मीपती म्हणजे लक्ष्मीपती बालाजी महाराजांची पूजा मांडायची. उजव्या साईडला लक्ष्मींची पूजा मांडा, त्याच्या बाजूला बालाजी महाराजांची पूजा मांडा. दोन्ही पूजा म्हणजे तुमच्याकडं लक्ष्मी आणि पती म्हणजे बालाजी महाराज आणि देवी दोन्ही पण तुमच्या घरी येईल. त्या दिवशी तो गुरुवार तुमचा आयुष्यातला छान गुरुवार असेल, हे माझं मत आहे. बरोबर ना? सगळ्यात छान बालाजी महाराज पण येत आहे, लक्ष्मी पण येत आहे, दोघं पण येत आहे. दोघांची आरती करा, दोघांचं नैवेद्य आरती सोबत करा. सगळ्यात पहिले गणपतीची आरती घ्यायची, गणपती बालाजी महाराजांची आरती घ्या, व्यंक शेषाचल अवतार तारक तू देवा, नंतर देवीची आरती घ्या, नंतर आपल्या गुरुची आरती घ्या. ही करायची, गुरुची आरती झाली झालं. आणि त्याच्या वेळेस तुम्ही लक्ष्मींच्या समोर तुम्ही लक्ष्मी देवी आहे, श्री सुक्त, पुरुष सुक्त, व्यंकटेश स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, सिद्धकुंजिका स्तोत्र, जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असेल तर दुर्गा सप्तशती, जे आहे ते सगळं तुम्ही सेवा करू शकता. छानपैकी सेवा करायची, कारण की हा गुरुवारचा दिवस तुम्ही बालाजी महाराज आणि देवी यांची सोबत सेवा करायची आहे. लक्षात ठेवा, ही संधी चुकवू नका, ही संधी चुकू नका. खूप जण देवींची सेवा करणे, पण देवी सोबत समजा एखाद्या बायको सोबत, एखादी बायकोलाच जास्त मान देत असेल, तिच्या नवऱ्याला मान नाही दिला तर बायकोला वाईट वाटतं. जर तुम्ही बायकोसोबत नवऱ्याला मान दिला, शंभर टक्के दोघं जण आनंदी असतात. तसंच तुम्ही देवीची पण सेवा करायची आणि एकादशीच्या दिवशी बालाजी महाराजांची पण सेवा करायची. बालाजी महाराजांना पण तिथं स्थान द्या, बालाजी महाराजांसाठी पण चौरंग ठेवा, बालाजी महाराजांसाठी पण पाठ ठेवा आणि छानपैकी दोघांची एकत्र सेवा करायची. खूप छान योग आहे. आणि आपण जे लक्ष्मीपूजनाच्या वेळेस करत असतो की बालाजी महाराज तिथं पण येत असतात, दोन्ही पण येत असतात. याप्रमाणे प्रत्येकाने ही सेवा करा, दोघांची पण सेवा करा. घरामध्ये सगळ्यांना एकत्र बसवा, व्यंकटेश स्तोत्र वाचवा, वाचावं सगळ्यांनी आणि घर शांत होईल. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.